नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, खाद्यतेलाच्या किमतीत मोठी घसरण, नवीन दर पहा. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, महाराष्ट्रातील ग्राहकांना या दिवसात खाद्यतेलाच्या वाढत्या किमतीचा सामना करावा लागतोय. दैनंदिन जीवनात अत्यावश्यक असलेल्या खाद्यतेलाच्या किमती गेल्या काही महिन्यात लक्षणीय वाढ झाली आहे. या परिस्थितीमुळे राज्यातील अनेक कुटुंबाच्या मासिक खर्चात मोठी वाढ झाली आहे. विशेषतः मध्यमवर्गीय आणि खालच्या आर्थिक स्तरातील लोकांना या दरवाढीचा थेट फटका बसतोय. सण उत्सवाच्या काळात तेलाचा वापर वाढतो, त्यामुळे ही समस्या आणखी गंभीर होत आहे. बघा तर मंडळी, सध्याच्या बाजारपेठेतील तेलाचे दर या संदर्भात आपण सविस्तर बघूया. महाराष्ट्रातील प्रमुख बाजारपेठांमध्ये खाद्यतेलाचे वर्तमान भाव पाहता एक चिंताजनक चित्र दिसून येते. सोयाबीन तेलाची किंमत प्रति किलोग्रॅम एकशे तीस ते एकशे चाळीस रुपयांपर्यंत पोहोचली आहे. सूर्यफूल तेलाचे दर प्रति किलो एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस रुपये इतके आहे. शेंगदाणा तेल सर्वात महाग झाले असून त्याची किंमत प्रति किलो सुमारे एकशे नव्वद रुपये आहे. सरकी तेलाचे दर एकशे तीस ते एकशे चाळीस रुपये प्रति किलोग्रॅम या दरम्यान आहेत. या सर्व तेलाच्या किमती मागील वर्षाच्या तुलनेत वीस ते पंचवीस टक्क्यांनी वाढल्या आहेत. बघा तर मंडळी, आंतरराष्ट्रीय कारणे आणि त्याचे परिणाम या संदर्भात आपण सविस्तर बघूया. भारत हा खाद्यतेलाच्या आयातीवर मोठ्या प्रमाणावर अवलंबून आहे. आपल्या एकूण गरजेपैकी जवळपास साठ ते पासष्ट टक्के खाद्यतेल परदेशातून आयात करावे लागते. मलेशिया आणि इंडोनेशिया या देशातून पामतेलाची आयात होते, तर युक्रेन आणि रशियापासून सूर्यफूल तेल येते. युक्रेन रशिया युद्धामुळे सूर्यफूल तेलाचा पुरवठा गंभीरपणे बाधित झाला आहे. या दोन्ही देशाकडून जागतिक पातळीवर सुमारे पंच्याहत्तर टक्के सूर्यफूल तेलाची निर्यात होते. युद्धामुळे निर्यातीत व्यत्यय आल्याने जागतिक बाजारपेठेत तेलाचे दर वाढले आणि त्याचा परिणाम भारतीय बाजारावरही झाला. आग्नेय आशियातील पामतेल उत्पादक देशांमध्ये हवामान बदल आणि श्रमिकांच्या कमतरतेमुळे उत्पादन घटले आहे. इंडोनेशियाने पामतेलाच्या निर्यातीवर काही काळासाठी निर्बंध घातले होते, ज्यामुळे आयात करणाऱ्या देशावर दबाव आला.
चीन आणि युरोपीय देशांकडून मोठ्या प्रमाणात खाद्यतेल खरेदी केल्याने जागतिक मागणी वाढली आणि दर वाढले. बघा तर मंडळी, सरकारी धोरणे आणि आयात शुल्क या संदर्भात आपण सविस्तर बघूया. केंद्र सरकारने कच्च्या आणि रिफाईंड तेलावरील आयात शुल्कात वाढ केली आहे. पाम तेलावर आयात शुल्क वाढवून एक्केचाळीस पॉईंट पंचवीस टक्के केले आहे. तर सोयाबीन आणि सूर्यफूल तेलावरही हे शुल्क वाढवले आहे. सरकारचा हेतू देशांतर्गत उत्पादकांना प्रोत्साहन देणे आहे, परंतु त्याचा तात्काळ परिणाम ग्राहकांच्या खिशावर होत आहे. आयात शुल्क वाढवल्याने परदेशातून आयात होणारे तेल महाग झाले आहे आणि त्यानुसार देशांतर्गत बाजारातील किमती वाढल्या आहेत. राज्य सरकारकडून व्यापाऱ्यांवर साठेबाजी रोखण्यासाठी काटकसरीचे नियम लागू केले आहेत. तेल व्यापाऱ्यांना ठराविक मर्यादेपेक्षा जास्त साठा ठेवता येत नाही. या नियमामुळे कधीकधी बाजारात तुटवडा निर्माण होतो आणि दर वाढतात. बघा तर मंडळी, देशांतर्गत उत्पादनातील आव्हाने या संदर्भात आपण सविस्तर बघूया. महाराष्ट्र हे सोयाबीन, शेंगदाणा आणि सूर्यफुलाचे मुख्य उत्पादक राज्य आहे. राज्यात दरवर्षी लाखो हेक्टर क्षेत्रात या पिकाची लागवड होते, परंतु अनियमित पावसाळा, दुष्काळ आणि इतर नैसर्गिक आपत्तीमुळे उत्पादनावर परिणाम होतो. गेल्या हंगामात काही भागात कमी पाऊस पडल्याने सोयाबीनचे उत्पादन अपेक्षेपेक्षा कमी झाले. शेंगदाण्यावर रोगराईचा प्रादुर्भाव झाल्याने तेही उत्पादनात घट झाली. पावसाच्या उत्पादनावर परिणाम झाल्याने सरकी तेलाचे उत्पादन कमी झाले आहे. शेतकऱ्यांकडून तेलबिया पिकांपेक्षा इतर नगदी पिकांकडे वळण्याचा ट्रेंड दिसतोय, कारण त्यात जास्त नफा मिळतोय. परंतु हे दीर्घकालीन तेलाच्या उत्पादनावर नकारात्मक परिणाम करते. बघा तर मंडळी, मागणी आणि पुरवठ्यातील असंतुलन या संदर्भात आपण सविस्तर बघूया. भारतीय खाद्यसंस्कृतीत तेलाचा मोठा वापर होतो. सण उत्सवाच्या काळात, विशेषतः दिवाळी, होळी, गणेशोत्सव यासारख्या सणांमध्ये तळणावळण पदार्थाची तयारी मोठ्या प्रमाणावर होते. यावेळी तेलाची मागणी चाळीस ते पन्नास टक्क्यांनी वाढते. पुरवठा पुरेसा नसल्याने व्यापारी दर वाढवतात. लग्नविवाहाचा हंगाम आल्यास देखील मागणी वाढते, कारण मोठ्या प्रमाणात खाद्यपदार्थ तयार करावे लागते. तसेच कोविड एकोणीस नंतर लोकांमध्ये घरगुती खाणे बनवण्याचा ट्रेंड वाढला आहे. हॉटेल आणि रेस्टॉरंटमध्ये जाण्यापेक्षा घरी खाणे बनवण्याला लोकांची प्राधान्य दिले आहे. यामुळे खाद्यतेलाची किरकोळ बाजारातील मागणी वाढली आहे. बघा तर मंडळी, वाहतूक खर्च आणि इतर घटक या संदर्भात आपण सविस्तर बघूया. डिझेल आणि पेट्रोलच्या दरवाढीमुळे वाहतूक खर्च वाढला आहे. तेल उत्पादन केंद्रापासून खुदरा विक्रेत्यांपर्यंत पोहोचवताना या वाढीव खर्चाचा भार ग्राहकांवर येतो. रिफायनरीपासून इन्स्टिट्यूट पुढे होलसेल आणि शेवटी रिटेलपर्यंत येताना प्रत्येक स्तरावर मार्जिन जोडले जाते.
पॅकेजिंग मटेरियलच्या किमती वाढ, तो खर्चही तेलाच्या दरात समाविष्ट केला जातो. बघा तर मंडळी, ग्राहकांवरील परिणाम आणि उपाययोजना या संदर्भात आपण सविस्तर बघूया. या सर्व कारणामुळे सामान्य ग्राहकांना दैनंदिन खर्चात वाढ सहन करावी लागते. कुटुंबाचे मासिक खाद्यतेल खर्च वीस ते पंचवीस टक्क्यांनी वाढले आहे. काही कुटुंबे तेलाचा वापर कमी करून स्वयंपाकाच्या पद्धती बदलत आहेत. तळण्याऐवजी शिजवणे, वाफवणे यासारख्या पर्याय उपलब्ध अवलंबून आहेत. काही जण स्वस्त दरातील मिश्र तेलांकडे वळत आहेत. सरकारने स्थिती नियंत्रणात आणण्यासाठी काही उपाययोजना केल्या आहेत. राष्ट्रीय सरकारी उपभोक्ता संघटनेमार्फत कमी दरात तेल पुरवठा केला जातो. काही राज्यांमध्ये अत्यावश्यक वस्तू कायद्याअंतर्गत दर नियंत्रण केले जाते. तथापि हे दीर्घकालीन उपाय नसून तात्पुरते आराम देणारे आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.